नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये गोल गळ्याला छान अशी कॉन्ट्रास्ट कलरची आपल्याला Paiping करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी हा अस्तर घेतलेला आहे आणि अस्तर आपल्याला सरळ धाग्यात कटिंग न करता आपल्याला तिरकस धाग्यात कटिंग करायचा आहे. त्याच्यासाठी मी इथं तिरकस धाग्यामध्ये आधी सरळ रेष ओढून घेत आहे आणि त्याच्यानंतर दीड इंच इतकं अंतर मोजून घेत आहे. तर जर का तुम्ही नवीन शिकणारे असणार तर दीडच्या ऐवजी तुम्हाला दोन इंच इतकं अंतर घ्यायचं आहे आणि दोन इंचाच्या पट्ट्या इथं आखून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ह्या पट्ट्या आपल्याला किती लागणार आहेत हे अंदाज लक्षात ठेवत आपल्याला त्या मोजून आणि त्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर अशा पद्धतीने मी सर्व इथं आखून आणि पट्ट्या मी कटिंग करून घेत आहे आणि कटिंग झाल्यानंतर आपल्याला त्या जोडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने सर्व मी कटिंग करून घेतल्या. बघू शकतात ही पट्टी दीड इंचाची आहे. ओढल्यानंतर आपोआप ती थोडी पाव इंच कमी झाली, म्हणजे ती सव्वा इंचाची तयार झाली. तर याच्यासाठी सुरुवातीला कटिंग करत असताना तर ह्या पट्ट्या आपल्याला अशा पद्धतीने बरोबर एकसारख्या मापात ठेवून आणि जोडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने जोडून नंतर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्याय घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने सर्व पायपिंगच्या पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. तर ही पायपिंगची पट्टी आपण जेवढी असते त्याच्यापेक्षा थोडीशी ओढल्यानंतर कमी होते. त्याच्यासाठी मैत्रिणींनो तुम्ही नवीन शिकणारे असणार तर दीड इंचाच्या ऐवजी दोन इंचाची घ्यायची, म्हणजे जोडून झाल्यानंतर ती ओढल्यावर आपोआप दीड इंचाची होईल. तर अशा पद्धतीने मी सर्व पायपिंगच्या पट्ट्या जोडून घेतल्या आणि मग त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीसला त्या जो ती जोडून घ्यायची आहे. तर ती कशा पद्धतीने हे तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तर ते अशा पद्धतीने बघू शकतात. तर हा ब्लाऊज आहे तर तो पूर्ण मी तयार करून घेतलेला आहे. ही पायपिंगची पट्टी अशी अशा पद्धतीने फोल्ड करून आणि पुढच्या बाजूला अर्धा ते पाऊण इंच इतकं अंतर सोडून आणि गळ्यापासून आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर ती जोडत असताना आपल्याला ब्लाऊज हा अजिबात खेचायचा नाही. इथं फक्त आपल्याला पायपिंगची पट्टी नॉर्मल खेचायची आहे, तीसुद्धा जास्त खेचायची नाही, नॉर्मल खेचायची आहे. आणि बरोबर इथं एक लाईनपेक्षा किंवा पाव इंच पाव इंचाला थोडं कमी इतकं शिलाई मार्जिन सोडत आपल्याला बरोबर ती थोडं थोडं पकडत आणि जोडून घ्यायची आहे.
तर ह्याच पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला ती थोडं थोडं पकडत जोडायची आहे, म्हणजे शिलाई मार्जिन कमी जास्त होणार नाही. एकसारख्या मापात जर का शिलाई मार्जिन असलं तर Paiping करत असताना एकसारख्या मापात Paiping तयार होते. जर का कमी जास्त असेल तर ते आपल्याला नंतर कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण Paiping करतो तर ती एकसारखी येते. तर त्याच्यासाठी शिलाई मार्जिनसुद्धा कमी जास्त हे होऊ द्यायचं नाही. तर ह्याच पद्धतीने मी पूर्ण गळ्याला एकसारख्या मापात शिलाई करून घेतली आणि ह्या बाजूला सुद्धा मी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून आणि कटिंग करून घेतली. तर बघू शकतात अशा पद्धतीने एकसारख्या मापात मी शिलाई मार्जिन सोडलेलं आहे. नंतर मग आपल्याला जिथं पुढच्या गळ्याला मागच्या गळ्याला जिथं गोल आकार आहे तिथं पूर्ण अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. तर कट मारल्यामुळे Paiping ही छान पलटवली जाते. तर ह्याच पद्धतीने मी पूर्ण गळ्याला कट मारून घेतले आणि अशा पद्धतीने मग आपल्याला Paiping आतमध्ये फोल्ड करायची आहे. तर बघू शकतात एक्स्ट्राचा भाग आतमध्ये फोल्ड केला आणि अशा पद्धतीने पायपिंगच्या अगदी कडेने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर Paiping इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार आवडीनुसार थोडी जाड किंवा बारीक करू शकतात. सुरुवातीला आपल्याला लॉक करून घ्यायचं, म्हणजे मशीन मागे पुढे करून आणि शिलाई एक्स्ट्रा करून घ्यायची, जेणेकरून शिलाई उसवण्याचे चान्स राहत नाही. तर आपल्या बोटाच्या साहाय्याने इथं बरोबर आपल्याला थोडं थोडं पकडत आणि दोघंही हातांच्या बोटांच्या साहाय्याने आपल्याला Paiping इथं करून घ्यायची आहे आणि पायपिंगच्या अगदी पोटाशी आपल्याला शिलाई मारायची आहे. तर या पायपिंगला गोट पायपिंगसुद्धा म्हणतात. तर हा गोट अगदी जाड जाड असा कडक लागायला पाहिजे अशा. तर थोडा भाग एक्स्ट्रा झाला पायपिंग शिलाई मार्जिनचा, तर तो मी कटिंग करून घेतला, जेणेकरून Paiping ही जाड बारीक होणार नाही आणि एकसारख्या मापात येईल अशा पद्धतीने. तर बघू शकतात मी अशा पद्धतीने दोघंही हातांच्या बोटांच्या साहाय्याने मी Paiping ही एकसारखी बरोबर करून पकडत पकडून आणि मग करून घेत आहे. तर ब्लाऊज पीसच्या बाजूला थोडंसं हाताने जरी आपण केलं तरीसुद्धा चालेल. तर खालच्या बाजूला बाजूलासुद्धा खूप छान अशी ब्लाऊजला फिनिशिंग येत आहे आणि दोघंही हातांच्या बोटांच्या साहाय्याने मी छान अशी Paiping तयार करून घेत आहे. तर ह्याच पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊजच्या गळ्याला Paiping करून घेतली आणि दोघंही हाताच्या साहाय्याने आपल्याला ह्या पद्धतीने करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीने आपल्याला छान Paiping करून घ्यायची.
तर बघू शकतात शेवटी राहिलेला भागसुद्धा मी आतमध्ये कसा फोल्ड करून घेत आहे. तर त्याच पद्धतीने फोल्ड करून आणि त्याच्यावरती सुद्धा मी मशीन मागे पुढे करून आणि लॉक करून घेतलं. तर प्लीज मैत्रिणींनो, अशा पद्धतीने पद्धतीने एकदा Paiping नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. तर बघू शकतात खूप छान अशी आतून आणि बाहेरून सुद्धा ब्लाऊजला फिनिशिंग आलेली आहे. जर का मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीने Paiping केली तर Paiping ही पलटवलीसुद्धा जात नाही किंवा मग Paiping झाल्यानंतर थोडीशी उलटी होते तर तीसुद्धा होणार नाही. तर बघू शकतात एक सारख्या मापात खूप छान अशी Paiping तयार झालेली आहे, बारीक Paiping. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. तर अशा पद्धतीने जर का आपण Paiping केली तर शोल्डरसुद्धा उतरण्याचे चान्स राहत नाही आणि आतून आणि बाहेरून ह्या ब्लाऊजला खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे. तर तुम्ही तुम्ही बघूच शकतात. तर अशा पद्धतीने Paiping केली तर मैत्रिणींनो ती अजिबात उलटी होत नाही. तर अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील.